हॅलो, हाय, नमस्ते. मी नोएल डायस स्वागत करतो तुमचं आपल्या एका युट्यूब चॅनलच्या एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत जानकी ॲग्रो टुरिझमला. तर हे जानकी ॲग्रो टुरिझममध्ये कोणत्या कोणत्या फॅसिलिटीज आहेत हे आपण आज जाऊन बघूयात. उन्हाळ्याच्या सुट्टीत तुम्ही आपल्या मुलाबाळांसहित कुठल्या तरी रिसॉर्टला किंवा कुठल्या तरी वॉटर पार्कला जाण्याचा प्लॅन आखत असता, तर हे जानकी ॲग्रो टुरिझम नक्कीच तुमच्या पसंतीस उतरेल. तर हे जानकी ॲग्रो टुरिझम अत्यल्प दरात आतमध्ये काय काय फॅसिलिटीज उपलब्ध करून देत आहे ते आता आपण आतमध्ये जाऊन बघूयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जानकी ॲग्रो टुरिझम मध्ये आतमध्ये प्रवेश केल्यानंतर पहिल्यांदा डाव्या साईडला आपल्याला एक श्रीराम मंदिर लागतं. तर मंदिरात दर्शन घेऊन आपण ॲग्रो टुरिझम बघूयात. जेव्हा तुम्ही या ॲग्रो टुरिझमच्या काउंटरवरून तिकीट घेऊन आत प्रवेश करता, सगळ्यात पहिल्यांदा इथे तुमच्या नाश्त्याची सोय केलेली असते. नाश्त्याला पोहे, उपीट, शिरा तसेच मिसळ आणि चुलीवरचं थालीपीठ असे मेन्यू असतात. जर तुम्ही इथे स्टेसाठी येणार असाल तर तशीही सोय इथे उपलब्ध आहे.
या ॲग्रो टुरिझममध्ये मला आवडलेली सगळ्यात जास्त गोष्ट म्हणजे डिलक्स रूम्स. इथे राहण्याची सोय आहे आणि ज्या काही डिलक्स रूम्स आहेत त्या तुम्ही बघू शकता, खूप छान पद्धतीने अशी त्याची सजावट आहे आणि बाहेर बसण्यासाठी असा त्यांनी एक पॅसेज केलेला आहे आणि बाजूला सर्व नारळाची अशी झाडं आहेत. या जानकी ॲग्रो टुरिझममध्ये बऱ्याच अशा ॲक्टिव्हिटीज आहेत, जसं की बोटिंग, स्विमिंग, रोपवे आणि बऱ्याच काही. आणि यामध्ये जे मेन आहे ते म्हणजे इथे वेगवेगळ्या प्राण्यांचे स्टॅच्यू इथे आहेत. जसं की तुम्ही माझ्या मागे बघू शकता, उंटाचा स्टॅच्यू आहे, पलीकडे जिराफ आहे आणि या साईडला जर तुम्ही आला आतमध्ये तर अस्वल मध काढतोय झाडावर चढून, असा काही स्टॅच्यू आहे इथे. तर हे लहान मुलांसाठी खूप आकर्षणाचं असं केंद्र आहे. आणि त्याचप्रमाणे त्याच्या समोरच म्हणजे जिथे अस्वलाचा स्टॅच्यू आहे त्याच्या समोरच ससेपालन यांनी केलेलं आहे. ससेपालन आणि टर्की पक्षी याचं पालन त्यांनी केलेलं आहे. तर त्या गोष्टी मी तुम्हाला दाखवतो. इथे तीन प्रकारचे स्विमिंग पूल आहेत. एक कॉमन आहे, एक लहान मुलांसाठी आहे आणि एक स्वतंत्र असा लेडीजसाठी आहे.
महाराष्ट्राची संस्कृती आणि बारा बलुतेदार ही महाराष्ट्राची संस्कृती आजच्या पिढीला समजावी यासाठी इथं चित्र रेखाटले आहे. या पर्यटन केंद्रात साडेबारा ते अडीच वाजेपर्यंत उत्तम जेवणाची सोय केलेली असते. इथे येणाऱ्या सर्व पर्यटकांना शाकाहारी जेवणाची सोय या पर्यटन केंद्रातर्फे केली जाते. वांग्याची भाजी, पिठलं, मटकीची भाजी, वरण, श्रीखंड, चपाती, कोशिंबीर आणि शेवटी ताक असा काहीसा जेवणाचा प्रकार असतो. तर नमस्कार मित्रांनो, जानकी ॲग्रो टुरिझममध्ये काही विद्यार्थी आणि शिक्षक इथे काही ऍक्टिव्हिटीज करण्यासाठी आले होते, तर त्यांना आपण विचारूया त्यांचा एक्सपिरियन्स कसा होता. तर मॅडम, कुठून आला तुम्ही?
सातारा.
सातारमधून कुठून, म्हणजे तुमच्या academy?
Academy Shahu stadium.
Shahu stadium. बरं, तुम्ही इथे आता वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज केल्या असतील, तर तुम्हाला इथे अनुभव काय आला? म्हणजे तुम्हाला इथलं कोणतं ऍक्टिव्हिटी जास्त आवडली किंवा इथे जे काय प्रवेश शुल्क आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं की ते व्यवस्थित आहे, जास्त आहे, काय?
नाही, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे.
आणि तुम्हाला इथं मुलांना सगळ्यात जास्त काय आवडलं?
लाईट.
तुला काय आवडलं?
स्विमिंग.
तुला स्विमिंग आवडलं.
माझे नाव रब्बाना शेख, अ, मी प्राथमिक शिक्षिका आहे. जिल्हा परिषद शाळा दाळमोडी येथे कार्यरत आहे आणि हे माझे शाळेतले सहकारी आणि माझे विद्यार्थी. अ, या ठिकाणी आज आम्ही अ, या जनाई अ, टुरिझमला भेट दिली, तर आम्हाला खूप छान वाटलं आणि मुलांचा आनंद पण खूप वाढला, कारण ग्रामीण भागातली मुलं असल्यामुळं त्यांना पहिल्यांदाच हा अनुभव अ, मिळाला आणि खूप छान आहे. एकंदरीत इथलं जेवण पण फार टेस्टी होतं आम्ही सगळ्यांनी पोटभर जेवण वगैरे केलं आता आणि इथलं वातावरण पण खूप छान आनंददायी आहे.
बरे, पर्यटन केंद्राविषयी तुम्हाला सांगितलं कोणी? म्हणजे हे तुम्हाला कोणी कानावर घातलं की इथे तुम्ही सहल काढली पाहिजे किंवा कसं काय? याच्याबद्दल तुम्ही पहिलं कधी ऐकलं होतं का?
ऐकलं होतं बरीच वर्ष असं, म्हणजे अं, लोकांच्या मतं होती, काही जण इथे येऊन गेलेली, त्यांनी सांगितलेलं की छान आहे म्हणून आम्ही ठरवलं चला मुलांना घेऊन जाऊया.
ठीक आहे. बरं, म्हणजे ही तुमची वन डे ट्रिप आहे, स्टे साठी तुम्ही आलेलं नाही?
वन डे आहे.
वन डे ट्रिप आहे. ठीक आहे. तर मुलांना तुम्हाला इथं सगळ्यात जास्त काय आवडलं या पर्यटन केंद्रात? तुम्ही सगळ्यात जास्त एक्सपिरियन्स म्हणजे तुम्हाला आवडलेलं काय? Swimming pool. बरं, मग आता तुम्ही परत इथं येणार नाही येणार काय? येणार. आणि हा जो व्हिडिओ आता हे पर्यटक माझे जे बघणार आहेत तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगणार की तुम्ही या पर्यटन केंद्रात यावं का नाही यावं? यावं. तर मित्रांनो, all over Janaki agro tourism मध्ये खूप छान असा एक्सपिरियन्स होता. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आजचा हे कमेंट करून नक्की सांगा. आणि याआधी जर कोणी तुमच्यापैकी जानकी अॅग्रो टुरिझमला आला असेल आणि त्यांना काय एक्सपिरियन्स आला तोही कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. तर भेटूयात पुन्हा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.